येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय. चंपाषष्ठी निमित्त भंडारा उधळण करीत महाप्रसाद वाटप. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडेराव महाराज की जय यासह विविध घोषणांनी परिसर गुंजला आणि भाविकांचे पाय डीजेच्या तालावर थरकले. खंडेराव महाराज मंदिरात निमित्त होत येथील खंडेराव मंदिरात चंपाषष्ठी निमित्त तळी भरण्याचा कार्यक्रमासह भंडारा उधळण करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. येथील जुने रेल्वे गेट परिसरातील महालक्ष्मी नगर परिसरातील खंडेराव महाराज मंदिरात चंपाषष्ठी निमित्त आज विविध कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासून विधिवत पूजा करून तळी भरण्याचा कार्यक्रम, जागरण गोंधळ, महाआरती, भंडारा उधळण, डीजे लावून खंडेरावांच्या गाण्यावर भाविकांनी आनंद लुटला. महाप्रसाद वाटप यासह विविध कार्यक्रम घेण्यात आले. सदर कार्यक्रम भाविकांमार्फत घेण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी महाप्रसाद वाटप माजी नगरसेवक किरण रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बिरजू म्हस्के, लक्ष्मण गुळमकर, ईश्वर फाळके, भास्कर शिंदे, ज्ञानेश्वर भंडगर, संदीप पाटील, नवा लकडे, महेंद्र सदगीर, यशवंत गुळमकर, दीपक जराड, दिनेश आरडे, गौरव फाळके, रोहित साबळे, रितेश मोरे, सोनू शिरसाट, भैया जाधव, भैया पाटील, रणजित गौंड, निरंजन फाळके यांच्यासह भाविकांनी परिश्रम घेतले. महाप्रसादासाठी 6.25 क्विंटलचे भरीत, 4 क्विंटलच्या भाकरी, 5 क्विंटलचे मसाले भात, 2.5 क्विंटल लापसी, 2 क्विंटल जिलेबी या पद्धतीने प्रसाद करण्यात आला होता.